नमस्कार, सह्याद्री जनमत या आपल्या मराठी न्यूज चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. ही मुलाखत असणार आहे आम आदमी पक्षाचे पुण्याचे जिल्हाध्यक्ष अमोलजी देवकाते यांची. मुलाखत घेण्यामागचं विशेष कारण असं आहे मित्रांनो की महाराष्ट्रामध्ये विधानसभेचे वारे वाहू लागलेले आहेत आणि त्याचप्रमाणे ते इंदापूरमध्ये देखील जोरात वाहू लागलेले आहेत आणि त्याच अनुषंगाने बातचीत करण्यासाठी आपल्यासोबत अमोलजी देवकाते आहेत. जाणून घेऊयात की त्यांच्या पक्षातर्फे इंदापूर तालुक्याची रणनीती काय असणार आहे. तर अमोलजी, आता सध्याला महाराष्ट्रामध्ये विधानसभेचे वारे वाहू लागलेले आहेत. येणाऱ्या काही महिन्यांवरतीच विधानसभेची निवडणूक येऊन ठेपलेली आहे. इंदापूरमध्ये आपल्या पक्षातर्फे कशा प्रकारे आपली तयारी चालू आहे?
पहिल्यांदा तुम्हाला नमस्कार. इंदापूर तालुक्यामध्ये आमची आम आदमी पार्टीची गावोगावी चर्चा झालेली आहे कार्यकर्त्यांबरोबर. आम्ही शेतकऱ्यांबरोबर, युवकांबरोबर गाठीभेटी घेऊन आमच्या पक्षाची ध्येय धोरणं सांगतोया की शेतकऱ्यांच्या मुलांना चांगलं उद्योगधंदा उभा राहिलं पाहिजे, तर त्यांच्या मुलांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजे, त्यांच्या शेतीमालाला योग्य बाजारभाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांच्या दुधाला योग्य बाजारभाव मिळाला पाहिजे. ही आम्ही सध्या जनजागृती करत आहोत.
अच्छा, म्हणजे एकंदरीत आपल्या पक्षातर्फे तळागाळातील लोकांमध्ये जाऊन आपल्या पक्षाचे विचार रुजवण्याचं काम सध्या चालू आहे. येणाऱ्या विधानसभेला आता सध्या महायुतीतर्फे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे हे यांना तिकीट मिळेल असं कुठेतरी चर्चा आहे आणि त्याच पक्षाचे भाजपतर्फे हर्षवर्धन पाटील हे देखील तयारी करत आहेत. याकडे आपण कसं पाहता?
चालू लोकप्रतिनिधीबद्दल जनतेमध्ये प्रचंड नाराजी आहे. त्यांनी रस्त्यामध्ये व विविध विकास कामामध्ये निधी आणून, सरकारचा निधी आणून आणून प्रचंड भ्रष्टाचार केलेला आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये दत्तात्रय भरणे 25 ते 30 हजाराने पराभव होतील.
अच्छा, आणि जे भाजपचे दुसरे नेते आहेत हर्षवर्धन पाटील साहेब यांच्याविषयी आपलं काय म्हणजे त्यांची देखील जोरात तयारी चालू आहे विधानसभेची.
त्यांची तयारी जोरात असली तरी त्यांच्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांबद्दल प्रचंड नाराजी आहे. त्यांनी उसाला बाजारभाव दिलेला नाही. साधारणतः 400-500 रुपये टनाला त्यांनी कमी दिलेले आहेत. वेळेवर त्यांनी बिलं दिली नाहीत. कामगारांच्या पगारी ती वेळेवर करत नाहीत. त्याच्यामुळं ते कितीही केविलवाना प्रयत्न करत असतील तर ते सुद्धा 100% अपयशी ठरणार आहेत.
अच्छा, तर म्हणजे जे आजी आमदार आहेत तालुक्याचे आणि माजी आमदार आहेत, मंत्री राहिलेले आहेत दोघं पण, या दोघांविषयी तालुक्यात नाराजी आहे. तर मग आपल्या पक्षातर्फे कुठेतरी तालुक्याला तिसरा पर्याय देण्याचा विचार चालू आहे आपल्या मनामध्ये?
हो, आम्ही जनजागृती करून स्वतःच मीच उमेदवार आहे. त्यामुळे लोक मला त्यांचं पवित्र मतदान देऊन मला विधानसभेत पाठवतील हे नक्की.
अच्छा, तर मित्रांनो, सह्याद्री जनमत या आपल्या हक्काच्या व्यासपीठावरती बोलताना अमोल देवकाते यांनी एक गौप्यस्फोट केलेला आहे की ते आम आदमी पक्षातर्फे येणाऱ्या विधानसभेमध्ये इंदापूरचे लोकप्रतिनिधी म्हणून म्हणजे एकंदरीतच ते निवडणूक लढवणार आहेत विधानसभेची. तर अमोलजी, मला सांगू शकाल की आपण विधानसभेमध्ये जाण्यासाठी आपले जे विचार आहेत ते लोकांपर्यंत कसे घेऊन जाणार?
आज अशी परिस्थिती झालेली आहे की कर्मयोगी शंकरराव पाटील भाऊ, गणपतराव बाप्पू व राजेंद्र कुमार तात्या घोलप असतील, गोकुळशेठ शाह असतील, नानासाहेब व्यवहारे असतील, असे विविध नेते, या नेत्यांची खऱ्या अर्थाने आज पोकळी जाणवती आहे. इंदापूर तालुका हा सदन तालुका आहे. भौगोलिक परिस्थिती इंदापूर तालुक्याला चांगली आहे. उजनी धरण आहे, पुणे सोलापूर हायवे रोड आहे, नंतर रेल्वे स्टेशन आहे, असा सगळं, आणि शेवटी पुणे जिल्ह्यामध्ये हा इंदापूर तालुका आहे. त्यामुळे ह्या इंदापूर तालुक्याची ओळख चांगली ओळख आहे. पण 95पासून इंदापूर तालुक्याला असं काही वाटलं की बाबा परिवर्तन झाल्यानंतर की इंदापूर तालुका खऱ्या अर्थाने चांगला प्रगतीपथाकडे जाईल, पण तसं काही झालेलं नाही. त्यामुळं आजी आमदार आणि माजी आमदार यांना 100% जनता नाकारणार आहे.
अच्छा, तर जनता ही येणाऱ्या विधानसभेमध्ये आजी आमदार आणि माजी आमदारांना नाकारून तिसरा पर्यायाचा स्वीकार करतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर ये जे आता निवडणूक झाली लोकसभेची, त्याच्यामध्ये भाजपचे जे नेते आहेत हर्षवर्धन पाटील साहेब आणि दत्तात्रय भरणे जे मंत्री राहिलेले होते, ते दोघे एकत्र होते, तरी देखील इंदापूरमधून सुप्रियाताई यांना प्रचंड म्हणजे मताधिक्य मिळालं होतं इंदापूरमधून. मग येणाऱ्या विधानसभेकडे आपण कसं बघता?
येणाऱ्या विधानसभेकडे लोकांच्या हातामध्ये ही निवडणूक जाणार आहे, जनतेच्या हातामध्ये ही निवडणूक जाणार आहे. जनता खूप हुशार आहे. राज्यकर्ते निवडणुकीपुरतं गावोगावी जाऊन गोड बोलतात, मोठी मोठी आश्वासनं देतात, पण ते अधिवेशनामध्ये एक चकार शब्दसुद्धा तालुक्यासाठी ते काढत नाहीत. हे फार दुर्दैव आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या दुधाला बाजारभाव चांगला मिळाला पाहिजे यासाठी आम्ही सतत भांडत आलेलो आहे. ऊसाला बाजारभाव चांगला मिळाला पाहिजे. आज अशी परिस्थिती आहे की रासायनिक खतांची प्रचंड वाढ झालेली आहे, पशुखाद्यांची प्रचंड वाढ झालेली आहे.
पहिलं ज्यावेळेस मी स्वतः डेअरी व्यवसाय किंवा दूध व्यवसाय करत होतो त्यावेळेस 70 किलोचं पोतं असायचं, आम्ही पोतं म्हणायचो. आता कुठं तर गोणी म्हणावं लागते किंवा पिशवी म्हणावं लागते, आता काही वेळेस बॅग म्हणतात काय. अशी परिस्थिती आहे की 40 किलो येऊन बॅग राहिलेली आहे. म्हणजे 70 किलोचं पोतं आणि 40 किलोचं. शेतकऱ्यांना अजिबात दूध व्यवसाय परवडत नाही, त्याच्यामुळं प्रचंड नाराज आहे. युवकांच्या हाताला काम नाही, उद्योगधंदा नाही, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. महागाईने पिछाडलेला आहे शेतकरी. शेतकऱ्याला नवीन नेतृत्व, विश्वासार्ह नेतृत्व, प्रामाणिक नेतृत्व त्यांना पाहिजे, ते पर्याय आम्ही देऊ शकतो.
अच्छा, तर म्हणजे एकंदरीतच बघितलं तर इंदापूरची अर्थव्यवस्था आहे ती कुठेतरी साखर कारखान्यांवरती किंवा साखर उद्योगांवरती अवलंबून आहे. तर त्याविषयी आपण कसं बघता? म्हणजे साखर कारखान्याविषयी, म्हणजे ऊस उत्पादक शेतकरी इंदापूर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे, तर त्या शेतकऱ्याचं देखील एक मत असतं, ते येणाऱ्या विधानसभेमध्ये महत्त्वाचं ठरणार आहे. आपण जनतेमध्ये फिरत असताना साखर कारखान्यांचा जो विषय आहे त्याविषयी लोकांमधून तुम्हाला काय म्हणजे जाणवतं?
लोकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. महागाई वाढल्यामुळे लोक त्रस्त आहेत. त्यामुळे ह्या कारखान्याला आता ऊस द्यायचं प्रमाण कमी केलेलं आहे. कर्मयोगी शंकरराव पाटील सहकारी साखर कारखान्याला लोक ऊस देत नाहीत. लोक बाहेरच्या कारखान्याला ऊस देतात. माळीनगर झालं, ॲग्रो झालं, विविध कारखान्याला देतात. त्याच्यामुळं यांच्याबद्दल पूर्ण चीड आहे, राग आहे लोकांबद्दल.
अच्छा, म्हणजे कुठेतरी जे कारखानदार आहेत इंदापूर तालुक्यातील त्यांच्याविषयी नाराजगी आहे.
नाराज.
तर अमोलजी, आपण सांगितलं की येणाऱ्या विधानसभा आपण लढवणार आहोत, तर मग त्याच्यासाठी विधानसभा लढवण्यासाठी जो आवश्यक असणारा प्लॅन, कार्यकर्त्यांची जी फळी आहे त्याच्या अनुषंगाने तुमची कशी तयारी चालू आहे?
आमचे गावोगावी कार्यकर्ते आहेत, लोक पूर्ण उत्स्फूर्ततेने स्वागत करतायत, त्याच्यामुळं कुठलीही आम्हाला अडचण येणार नाही. आम्ही एक प्लॅन घेऊन गेलेलो आहे. आमचं एक व्हिजन आहे की शेतकऱ्यांच्या मुलांना मोफत शिक्षण, म्हणजे सर्वांच्याच, म्हणजे तो गरीब असो किंवा श्रीमंत असो, त्यांच्या मुलांना मोफत शिक्षण मिळालं पाहिजे, नंतर मोफत आरोग्य मिळालं पाहिजे, मोफत पाणी मिळालं पाहिजे, ह्या सगळ्या मोफत वीज मिळाली पाहिजे. आज अशी परिस्थिती आहे की लाईट असली म्हणजे पिकं जळालेली असती, ती पिकं असली म्हणजे लाईट नसती, अशी एकंदरीत परिस्थिती आहे. आपण पाहतोय की शेतकरी फार पिछाडलेला आहे.
अच्छा, तर म्हणजे एकंदरीतच की शेतकऱ्याची किंवा सर्वसामान्य नागरिकांची अवस्था सध्या बिकट आहे असं आपलं म्हणणं आहे. तर मग जी आपली नेतृत्व आहे, शीर्ष नेतृत्व दिल्लीमध्ये जे आपलं आम आदमी पार्टीचं सरकार आहे ते देखील कुठेतरी म्हणजे अडचणीच्या फेऱ्यामध्ये आहेत. आपल्या पक्षाचे नेते अरविंद केजरीवाल यांच्या देखील मागे ईडीचा ससेमिरा होता, बऱ्याच काळ म्हणजे ते प्रकरण देखील गाजलेलं होतं. याविषयी आपण काय सांगाल?
आता ते वरिष्ठ पातळीचा विषय आहे. शेवटी अरविंद केजरीवाल साहेब दिल्लीमध्ये एक हाती सत्ता आणलेली आहे त्यांनी, पंजाबमध्ये एक हाती सत्ता आणलेला आहे. नेतृत्व फार हुशार आणि कुशाग्र बुद्धिमत्ता असल्यामुळे त्यांना काय राजकीय अडचणी आणू पाहते या, पण येणाऱ्या काळामध्ये दूध का दुधावर पाणी का पाणी होणार आहे.
अच्छा, तर म्हणजे येणाऱ्या काळामध्ये जनतेला जे काही सत्य आहे ते कळेल नक्कीच. तर अमोलजी, आपण साधारणतः इंदापूर तालुक्याची जर रचना बघितली तर कधी काळी हर्षवर्धन पाटील या तालुक्याचे आमदार असतात, तर कधी काळी दत्तात्रय भरणे या तालुक्याचे नेतृत्व करत असतात. तर मग जनसामान्यामध्ये आतापर्यंत या दोनच नेत्यांचं वर्चस्व राहिलेलं आहे, कधी हे किंवा कधी ते. तर मग आपण कसं बघता याकडे की तिसरा पर्याय घेऊन जाण्यामध्ये जनतेमध्ये आपण कशा प्रकारे म्हणजे जनतेला अपील करणार आहात?
लोकांना आशा होती 95 पासूनच, मी मगाशीच तुम्हाला म्हणले की 95 पासून लोकांना आशा होती की आपल्या तालुक्यामध्ये नक्कीच चांगलं परिवर्तन होईल, विकासाचं परिवर्तन होईल. पण ह्यांनी दोघांनीही भ्रष्टाचाराचं परिवर्तन केलं, स्वतःच्या तिजोऱ्या भरायचं काम केलं. प्रचंड ह्यांनी भ्रष्टाचार माया कमावलेले आहे. मग त्यांनी आता प्रत्येकाला आत्तापासूनच त्यांची यंत्रणा चाललेली आहे गावोगावी की कशा पद्धतीने वाटप करायचं, कशा पद्धतीने मतदारांना आकर्षित करायचं. पण मतदार त्यांच्याबरोबर फिरणार आहे, त्यांच्याबरोबर राहणार आहे, पण आमच्यासारख्या प्रामाणिक कार्यकर्त्याला मतदान देणार आहे.
अच्छा, नक्कीच. तर कुठेतरी येणाऱ्या विधानसभेमध्ये जे दोन पर्याय आहेत तालुक्याला ते नाकारून तिसरा सुरक्षित असा पर्याय इंदापूरची जनता निवडेल असं आपल्यासोबत बोलताना आम आदमी पार्टीचे पुण्याचे जिल्हाध्यक्ष अमोलजी देवकाते यांनी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं येणाऱ्या विधानसभेविषयी, आपली काय मतं आहेत, आपली काय प्रतिक्रिया आहे ती कमेंट बॉक्समध्ये लिहून आम्हाला नक्की कळवा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.